बरं का, नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार दिसला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, जगता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
तू बस एका जागी बस.
कौतुक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याच्या घोडा दळ पायदळ, फौज फाटा लई बक्कल, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणार कापे चळचळ, वाटेत भेटेल त्याला ठेचीन चिरडेल. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. आता शिवबाचं काही खरं नाही, म्हणजे आता शिवबा काही वाचला नाही. महाराज आपले महाराज मोलाचे आहेत, त्यांचा जीव वाचणं गरजेचं आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्यांच्या समोर आपल्या निभाव लागणं अवघड आहे. आपण काही दिवसांसाठी कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? शिवबा मासाहेब, शिवबा मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, तरी आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा संगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, अन त्यास नाही कल्पना युक्तीची, अन करील काय कल्पना, अन करील काय कल्पना शक्तीची. हजी जी जी जी. राजा जीवा महाल आल्यात, या जीवा महाल काय म्हणतोय काय, अन करील काय कल्पना युक्तीची. हजी जी जी जी. महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. खानाच्या भेटीसाठी उभारला नक्षीदार शामियान्याला आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमानी मान्याला, खानदाभिमानी मान्याला. कट्ट्यारीचा वार त्याने केला, कट्ट्यारीचा वार त्याने केला. गरखरा आवाज झाला, गरखरा आवाज झाला, हे टरटरा गरखरा आवाज झाला. चिलखत होता अंगाला, खानाचा वार फुका गेला. खान येड पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा ढकलला, वाघ नख्यांचा मारा केला. हे टमटमा फाडले पोटाला, हे तडा गेला खानाचा स्वतः बाहेर आला. जी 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 प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. जी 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 जी.